महिना मोठ्या बदलांचा, नवीन क्रिएटिव्हिटीचा. आयुष्य खडतर असू शकतं, परंतु तुम्ही मेष राशीचे आहात. तुमचं आयुष्य हे थ्रिलर मूवीसारखं झपाट्याने बदलणारं आहे आणि शेवटी जिंकणारं. या गोष्टीचा अनुभव तुम्हाला या काळात येणार आहे. त्यामुळे मेष राशीसाठी हा महिना अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशीस्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मागील काळात तुमचे राशीस्वामी सातत्याने नीचीचा प्रवास करीत होते. तुमचा राशीस्वामी म्हणजे सेनापती मंगळदेव होय. ते या महिन्यात तुमच्या पंचम स्थानात येणाऱ्या सिंह राशीत अर्थात राजाच्या राशीत जाणार आहे. सेनापती जेव्हा राजाकडे पोहोचतो तेव्हा एक नवीन मार्गदर्शन घेतो, पुढच्या योजना आखतो. येणाऱ्या काळात सेनापती आणि राजा मिळून नेमकं काय कार्य करणार आहे याचं कुठेतरी नियोजन असतं. म्हणून तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देणारा महिना म्हणून जून महिना ओळखला जाईल. सुरुवात थोडी थकवणारी असू शकते, कारण अजूनही तुमचा राशीस्वामी कर्क राशीत म्हणजे नीचीच्या राशीतून प्रवास करीत आहे. सात जून रोजी तो तुमच्या पंचम स्थानात म्हणजे त्रिकोण स्थानात येणार आहे. हे स्थान तुमच्या राशीस्वामीला प्रचंड मानवतं. म्हणूनच व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने या काळात तुमच्यामध्ये अनेक सकारात्मक बदल घडून येतील. जग तुम्हाला फॉलो करेल. तुम्ही आपल्या मनाचं ऐकावं. या काळात तुमचं व्यक्तिमत्व झगमगणार आहे. आत्मविश्वास वाढेल, थोडी ऊर्जा देखील वाढेल. केवळ पहिला आठवडा थांबा, मात्र खूप थांबू नका. दुसऱ्या आठवड्यापासून तुमची प्रचंड प्रगती होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या राशीत विराजमान आहे. महिन्याच्या शेवटी ते धनस्थानात देखील जाणार आहेत आणि म्हणून पैशांच्या बाबतीत थोडा संयम ठेवा. भरपूर संधी तुम्हाला प्राप्त होणार आहे. धनेश जेव्हा राशीत येतो तेव्हा व्यक्तिमत्वाने धनप्राप्तीच्या योजना निर्माण करतो.
संधी सापडेल तिचा फक्त उपयोग करून घ्या. कुटुंबात गोड संवाद ठेवा, कारण वाणीला थोडं जपावं लागेल. उग्र असलेले रविदेव तुमच्या धनस्थानात विराजमान आहे. हर्षल देखील तिथेच आहे. कधीतरी चुकून बोललेलं वाक्य नात्यामध्ये दुरावा निर्माण करू शकतो, म्हणून त्या बाबतीत तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या धनस्थानात विराजमान आहे. परिश्रम करा, धन प्राप्त होईल असं ते तुम्हाला सांगत आहेत. याशिवाय परिश्रम स्थानात तुमचे भाग्येश देखील आलेले आहे. त्यामुळे कदाचित तुम्ही वर्कोहोलिक मोडमध्ये असाल. खूप प्रवास कराल. छोटे मोठे असे दोन्ही प्रकारचे प्रवास तुम्ही करणार आहात. भावंड एकीकडे तुम्हाला मदत करतील आणि दुसरीकडे मतभेद देखील होतील, म्हणून त्यांच्या बोलण्याकडे तुम्ही दुर्लक्ष करावं. संपूर्ण लक्ष पर परिश्रमावर केंद्रित करावं, हेच तुमच्यासाठी लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल. घरात काही बदल, इनोव्हेशन किंवा नवीन खरेदीची शक्यता आहे. वाहनात तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार कराल. या काळात तुम्ही आपल्या आईसोबत विनाकारण उग्र भाषेत बोलाल, जी चुकीची बाब ठरेल. म्हणून या काळात तुम्ही आपल्या आईच्या भावना लक्षात घ्यायला हव्या. तुम्ही जर मेष असला तरी आईच्या दृष्टीने तुम्ही अजून लहान बाळ आहात, ही बाब देखील तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष विद्यार्थ्यांसाठी हा महिना विशेषतः दुसऱ्या आठवड्यापासून अत्यंत सकारात्मक राहील असं आपण म्हणू शकतो. प्रेमाच्या बाबतीत देखील तुम्हाला सकारात्मकता प्राप्त होईल, कारण तुमचे राशी स्वामी पंचम स्थानात येणार आहे. साधेपणात सौंदर्य असतं, तुमच्या तर कर्तृत्वातच सौंदर्य दडलेलं आहे. संततीच्या बाबतीत हा काळ अत्यंत सकारात्मक राहील. आनंदाची बातमी मिळू शकते किंवा तुमची संतती आपल्या कर्तृत्वाने तुम्हाला आनंद देऊ शकते, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल. या काळात तुम्ही थोडंसं स्मार्ट वर्क करणार आहात, थोडंसं आरोग्याकडेही लक्ष देणार आहात. नोकरीत तुमच्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत, परंतु वाढलेल्या जबाबदाऱ्या ही खरं तर संधी असते. स्पर्धक तयार होतील, ते तुम्हाला त्रास देतील, परंतु शेवटी तुम्ही हिरो ठरतात, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कामात मन लावा आणि मनात सातत्याने कामाचं नियोजन ठेवा. असं केल्याने यश तुम्हाला हमखास प्राप्त होईल. जबाबदाऱ्या वाढतील, परंतु त्या जबाबदाऱ्या अनेक वेळा विविध पद्धतीने यश किंवा संधी देत असतात.
व्यावसायिक जातक काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतील. नवीन सिस्टीम, इनोव्हेशनवर तुम्ही भर द्याल. मुख्यतः जे जातक सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहेत त्यांच्यासोबत ही घटना मोठ्या प्रमाणात घडेल, जी लाभदायक राहील. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशी स्वामी पंचम या त्रिकोण स्थानात येणं हा अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. एकोणतीस तारखेला तुमचे धनेश शुक्रदेव धनस्थानात प्रवेश करणार आहेत. तो देखील एक मोठा शुभसंकेत मानला जातो. राहूसारखा ग्रह लाभस्थानातून तुम्हाला भरभरून लाभ देणार आहे. थोडक्यात शुभसंकेताच्या दृष्टीने सात जून नंतर तुमच्यासाठी एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. या काळाचा तुम्ही सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांना कर्माचा मोबदला नक्कीच मिळेल, मात्र त्यात थोडा उशीर होईल, कारण तुम्हाला साडेसाती सुरू झालेली आहे. शनिदेव आधी परीक्षा घेतात, त्यानंतर योग्य ते फळ देतात. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या काळात कर्मावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होणार आहे, कारण तुमच्या लाभस्थानात राहू ग्रह आलेला आहे. पत्रिकेतील लाभस्थान राहूला विशेषत्वाने मानवतं, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांनी या काळात खर्चावर थोडं नियंत्रण ठेवायला हवं. ऑनलाईन शॉपिंग करताना काळजी घ्या. परदेश गमनाच्या शक्यता बऱ्यापैकी वाढलेल्या असल्या तरी अनपेक्षितरित्या तिथे अडथळे निर्माण होऊ शकतात. परदेशाशी संबंधित हालचाली तुम्ही करू शकाल किंवा पेपरवर्क करू शकाल, परंतु त्यात थोडा विलंब होणं हा विभाग देखील इथे येतो. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधी तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी चार, चौदा आणि बावीस हे दिवस शुभ आहे, म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करा. तर अकरा, वीस आणि एकोणतीस हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत.
अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्याचा विचार केला असता मेष जातकांनी मंगळाचा बीज मंत्र रोज किमान अकरा वेळा म्हणावा. लाल कपड्याचा रुमाल किंवा स्कार्फ जवळ ठेवावा. गुरुवारी गोडधोड वाटावं. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम होतील, म्हणून ते तुम्ही करावे. अशा पद्धतीने जून दोन हजार पंचवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.